शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज चाललो आहे एकवीरा आईचं दर्शन घ्यायला आणि सोबत आहेत मित्र परिवार, ते तिकडे सर्व फोटो काढतायत. चल तुम्हाला दाखवतो. भाई आपला गाराटला थंडी लागते.
आलो ना, आलो आईच्या भेटीला.
ट्रेनमध्ये थंडी नाही लागली पण बाहेर आल्यावर शेकोटी घेत आहे. चलो
आज तो लोणावळ्याचा रस्ता आणि ही ती लोणावळ्याची थंडी एकदम.
हा, आता आम्ही रिक्षा पकडलोय स्टेशन पासून आणि इकडून आता आई एकविरेच्या पायथ्याशी जाणार.
तिथून मग पायी
तिथून वरती दर्शन घ्यायला जाणार आहोत सर्व लोक.
आमच्या अर्धी मंडळी दुसऱ्या रिक्षामधनं गेले, दोन रिक्षा गेल्या आम्ही. बघू आता पुढे.
आणि इकडे खूप थंडी आहे. मुंबईवरनं काय घेऊन नाही आले, स्वेटर पण नाही आणले पोरांनो आम्ही.
ते आमचे लावू बाबा, लावू बाबा. सकाळी उठून, सकाळी तीन वाजता उठून आल्या फिरायला जायचं म्हणून झोपले नाहीत पोरं रातभर.
रातभर जागे होतो आम्ही. सकाळी तीन वाजले जसे तयारी करायला सुरुवात केली आणि आम्ही निघालो स्टेशनला.
ते सगळी दुकानं चिकूचीच आहेत रे,
वसईला आलो. ट्रेन लवकर होती, धावत धावत ट्रेन पकडलेली, म्हणून म्हणून तिकडून आम्हाला ब्लॉक करायला सुरुवात भेटली नाही, तर इकडे आलो आणि सुरुवात केलेली आहे.
म्हणून तेवढा आम्हाला ब्लॉग घ्यायला भेटला नाही. तेवढा प्रवास आमचा म्हणजे दाखवायचा राहिला तुम्हाला. तो जाताना आपण ट्रेनमध्ये करतो, काय विषय नाही. आणि हा लोणावळ्याचा रस्ता, ही लोणावळ्याची थंडी काय ते.
आणि मित्रांनो आम्ही आता पायथ्याशी आलेलो आहे. आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर. इथे सर्वजण आम्ही उभे आहे. बघा बोला साहेब.
आपली मंडळी पायथा म्हणतो
आणि आतमध्ये आता पाया पडायला जाऊ.
ते मोठे आपला आई माऊली.
हा तो हा गाडा कोणता माहिती आहे? तो पिक्चर मधला आहे. हा बा तो गाडा पिक्चर मधला हा गाडा, तो हाच तो गाडा. तो कोणता हात ना लग्न पिक्चर मधला ना का पिक्चर मधला गाडा लग्न.
नाही, याच्यात नाही पिक्चर म्हणला, हा कामाचा गाडा आहे.
असं सांगा ना काय तुम्ही असं करता, आम्ही तुमच्याकडे हे करत काय बोलायला विसरलो मी काय बोलत होते.
हा काकांना विचारत होता पिक्चर मधला गाढव आहे काय, पण याचा पचका झाला.
काकांना विचारला आम्ही पिक्चर मधला गाडव,
काका बोलते माझाच गाढव आहे म्हणून.
हा पिक्चर मधला हा कामाचा गाडव आहे बोलले.
काय माझा गाढव.
काय
चाललोय आम्ही एकविरा आईचं दर्शन घ्यायला. सर्व अर्ध्यापर्यंत आले तरी थकलेत.
जा नाही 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 थकले नाही, थकवा जर होणार अजून अर्धा पण नाही झालाय होणार.
हा
तिथे जायचंय ना?
हे तिथपर्यंत जायचं आपल्याला होय ना? काय रे स्वतः दमला आणि आम्हाला बोलतो लोक दमले. तिथपर्यंत जायचं आपल्याला,
नाही नाही अजून वरती जायचं आहे आपल्याला.
तिथपर्यंत ना देवा झेंडा.
हा तिकडे वरती
हे बघ आकडे बिकडे आहे बघ. आता ते दमले नाही हा काय येताना काय येताना बस आरामात बसत बसत येऊ.
दर्शन नाही घेतलं तरी पण याला खायचं सुचतंय.
पाणी आणलेलं आहे ना, पाणी वरती असणार आहे.
काय बोलता?
हा बोलत जा काय आपल्याला बारीक बारीक मुवमेंट महत्वाचे.
हा
काल ठरला जेवढी मंडळी तयार झाली तेवढी निघालो. बाकी ज्यांना काही कारणास्तव सुट्टी नसल्यामुळे आपली मंडळी आज कमी आहे, तरी आपण प्लॅन काय कॅन्सल नाही केला. नाही उठलो आणि सुटलो.
उठलो आणि सुटलो भाई.
तीन वाजता उठून सुटलो. रातभर बरोबर झोप नाही जायचं म्हणून.
प्लॅन काय कॅन्सल नाही होत, कोणी येऊ नाही तर न येऊ.
काहीतरी माझ्या तू काहीतरी बोल.
<laughs>
सगळ्यांनी थोडंफार वाटा घ्या रे, खारीचा वाटा पेटव काय
आईलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला, आईलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला. एकविरा.
मित्रांनो आम्ही एकविरा आईच्या वर
त्या डोंगरावर पोहोचलो आणि कारल्याचा डोंगर.
असं
हा चला आम्ही चाललो उटीकर आईच्या दर्शनाला. गर्दी तर आहे बघू.
सर्व आता आम्ही आलो आतमध्ये दर्शनाला. लाईन चालतोय.
पाहू शकता तो
आई दर्शन घेईन मी तुझ डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझ डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर.
आई माऊलीचा.
आज गुलाल उडवीन माय तुझे देवलावर, सारी नेसून हिरवी गारन आई माझी बसली कोंबऱ्यावर.
फायनली दर्शन घेऊन आम्ही आता निघालो खाली जायला. असं थोडी आपल्या सबस्क्रायबरांना कळलं पाहिजे ना.
हे आपण एन्जॉयमेंटसाठी आपण व्हिडिओ काढतोय. आपली आठवण, एक आठवण आपली, पाच जण आलोय आपण, ती आठवण म्हणून ठेवावी म्हणून.
एक दोन तीन दर्शन झालं, आम्ही आता निघालो खाली जायला. आता गर्दी वाढत चालली, आम्ही सकाळी लवकर आलो त्यामुळे दर्शन आपलं व्यवस्थित झाले, एकदम व्यवस्थित, काही घाय नाही काय नाही, एकदम घाबरायचं माथा माथा टेकून दर्शन. तर ही गर्दी वाढत चालली इथे. कुठे गेली आपली मंडळी? मंडळी हरवत चालले. मंडळी प्रसाद घेतला आपण, चिक्की लोणावळ्याची मिक्स चिक्की आणि कोणते आहे हा नाव येत नाही, बघून घ्या. आणि बालाजी चिक्की म्हणजे आपण सगळ्यांना वाटायला घेतलेलं आहे. पेढे पण घेतो, पेढे चव बघूया. मावा आहे ना, मावा पेढा चांगला ना, हे आपण घेतले.
बे
एक वडापाव, एक वडापाव, हे हे काय तो
एक डोसा डबल वडापाव, डबल मिसळ पाव, डबल वडापाव. वडापाव शिवाय दुसरं काय सुचत
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नाही भाई.
छोटूचं नाव काय? छोटू गेला.
हा, हा.
मिसळ पाव
हे घे.
काय पाहिजे तुला?
हा मसाला डोसा.
ऑर्डर काय दिलाय?